हे मतदान केवळ एका व्यक्तीला नाही आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. एक विचार आहे काँग्रेस पक्षाचा, जो सर्व धर्म समभाव मानणारा आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही सरकार बसलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीनं बसलेलं आहे. तर जरी बसलं तरी त्यांनी किमान समाजातले प्रश्न सोडवणं अपेक्षित होतं, शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करणं अपेक्षित होतं. पण या प्रश्नाकडे त्यांचं लक्ष नाही. सुशिक्षित बेकाराच्या हाताला काम नाही. महिलावरती अत्याचार शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये वाढलेले आहेत. दलितावरती अन्याय होत आहे. अल्पसंख्याकाबद्दल तर बोलणंच नको, त्यांना तर बिचाऱ्यांना टार्गेट केलं या लोकांनी. आणि म्हणून काँग्रेस पक्षच हा असा पक्ष आहे की जो सर्वांना सोबत घेऊन जाणार, सर्वांच्या हिताचा विचार करणार आहे. शंभर टक्के प्रश्न सुटलेत का सुटत नसतात. आपण अशा ऐंशी टक्क्याला येईपर्यंत दुसरे पन्नास अजून पुढे वाढत असतात. कारण विकास म्हटला तर विकास थांबत नसतो. पण आमचा सर्वांचा प्रयत्न आहे की अधिकाधिक तुमची शेतीचे व्यवसाय, ऊसाचे प्रश्न, नोकरीचे प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, समाज मंदिरांचे प्रश्न, कब्रस्तानच्या कंपाऊंडचे प्रश्न, ही जबाबदारी आमची आहे. आणि म्हणून आपण आपली माणसं जर त्या ठिकाणी निवडून पाठवली तर हक्कानं आपण त्यांना भांडू शकतो, त्यांच्याकडून काम करून घेऊ शकतो. आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धीरजभैया समोरचं हाताच्या पंजाचं बटन दाबावून नेहमीप्रमाणे आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा, काम करण्याची संधी द्यावी. ते तर काम करतीलच, आमचे सगळे व्यासपीठावरचे मित्र काम करतच आहेत. या उपर काय राहिलं तर मग मी आहे, मी त्या सगळ्या कामाची हमी घेतो. कब्रस्तानचं का कंपाऊंड वॉलला मंजुरी देऊन झालं नाही, आता बैठक झाली की मी फोन करून विचारतो, त्या कामाला गती देतो. आणि हेच नव्हे, अजूनही भविष्यामध्ये जे काय असतील ती सगळी कामं आपल्याला त्या ठिकाणी करायचं. मुरुड अकोल्याचं द्वार हे इकडं पश्चिम लातूरमध्ये जाण्याचं मेन गेटवे ऑफ इंडिया आहे. इथून आता महत्वाची गावं दादा तुमचं सुद्धा इथून पुढे गेल्यानंतरच आहे. आणि म्हणून हा गेटवे ऑफ इंडिया तर मजबूत असला पाहिजे आणि तो राहिलेला आहे. असंच प्रेम आणि आशीर्वाद आपला सर्वांचा राहावा एवढंच करण्यासाठी आणि आपल्याला भेटण्यासाठी आलेलो आहे.